तीन महिन्याआधी उसगाव तिक्स वाटारात रस्त्यावर पडलेल्या फोन एकोणतीस जुलैच्या रात्री मडगावच्या एकल्याचा चे जीव घेतलं हाचे उपरांत संबंधित यंत्रणे तीस जुलैयात ते फोन कुल भरपाचे काम सुरू केले हाका लागून थळाव्या लोकांनी हुसको उक्तायलो फोनकूल भरपा खाती संबंधित अधिकारी कोणाचो तरी जीव वाचपाची वाट पळयताले काय असो प्रश्न नागरिकांनी मांडलो चड माहिती प्रमाण गोगळ मडगावचे राजाराम तुळेकार मंगळारा एकोणतीस जुलै या दुचाकी वयल्या उसगाव तिक्स वाटारातल्यान वताले पण रस्त्यात पावसाचे उदक साचिल्या रस्त्या वेळ तांकां अदमास ना त्याच फोंडकुलात राजाराम दुचाकी सयत पडलो आणि गंभीर जखमी आनी आणि मरण आय हुस्को करारखी गजा म्हणाऱ्या राजाराम हांनी हेल्मेट घातिल्ले आणि दुचाकीची गती मर्यादित आशिल्ली ले। तरी लेगीत या अपघातात तांचो जीव गेलो अपघात जावन तांकां मरण येव कारण फोंडकूल थारता राती हो अपघात झाल्या उपरात संबंधित जाग आहे सकाळ जातक संबंधित अधिकाऱ्यांनी कामाक सुरुवात केली आणि ते फोंडकूल भरले म्हणजे फोंडकूल भरपा खातीर अपघात जन कोणाक तरी मरण येवपची वाढ संबंधित अधिकारी पळयताले काय असा प्रश्न थळाव्या लोकांनी मांडला